नमस्कार रिपब्लिकन सेना लोहाकंदार नगर परिषद निवडणुकीत सर्व ताकदीने लढणार संजय भाऊ निळेकर महाराष्ट्राचा सर्व महामानवाला विनम्र अभिवादन करतो रिपब्लिकन सेनेचे सर आंबेडकर साहेब आणि यांच्या विचाराला मी नतमस्तक होतो मी संजय निळेकर जेबीम रिपब्लिकन सेना जिल्हा उपाध्यक्ष तथा लोहा कंदार विधानसभा प्रभारी आहे आताच हो घातल्या नगर परिषदेच्या निवडणुकी अनुषंगाने आमची एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये असा ठराव झाला की कंदार लोहा आणि कंदार नगर परिषदेची निवडणूक रिपब्लिकन सेना ताकदीने लढणार आहे सरसेनाने आनंदराजी आंबेडकर साहेब आणि शिवसेना शिंदे गटाचे एकनाथजी शिंदे साहेब यांच्यासोबत आमची स्थानिक लेवलला दहा टक्के संदर्भाने युती झालेली आहे आणि वरिष्ठाचा आदेश आल्यानंतर लवकरच आम्ही त्या रिपब्लिकन सेना व शिंदे गटाच्या युती संदर्भात बैठक घेऊन आम्ही हो घातलेल्या नगर परिषद निवडणूक आम्ही जोमाने कामाला लागणार ताकतील लढणं सरसेना आनंदजी आंबेडकर साहेब यांनी आदेश दिला तुम्ही मला साथ द्या मी सत्ता देतो चाळीस वर्षापासून आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्याचे मनमनिराज झालेलं आहे आता आतापर्यंत आमचे मत आणि सत्ता दुसरे भोगत होते मात्र सर आनंदराज आंबेडकर साहेबांनी सांगितलं की तुम्ही मला साथ द्या मी तुम्हाला सत्ता देतो आणि रिपब्लिकन सेनेचे आनंदराजे आंबेडकर साहेब शंभर टक्के या चळवळीतल्या कार्यकर्त्या रस्त्याच्या कार्यकर्त्याला शंभर टक्के न्याय देतील आणि शिवसेना शिंदे गटाचे जे एकनाथजी शिंदे साहेब आहेतमंत्री आणि यांनी त्यांनी सुद्धा सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न्याय दिल्यामुळे आणि त्यांनी सुद्धा सत्तेमध्ये चळ फळ चा आनंदराजे आंबेडकर साहेब आणि शिवसेने शिवसेना शुन, शिंदे गटाचे एकनाथजी साहेब यांचे विचार हे रस्त्यावरील कार्यकर्त्याला मोठे करण्या असल्यामुळे शंभर टक्के आम्ही पूर्ण ताकदीने युती घडून रस्त्यावरले कार्यकर्त्यांना न्याय द्यायचं आम्ही ठरवलं आहोत हो आजच लोहा शहर आणि कंदा शहरामध्ये आज नगर प्रशासन संघाने फॉर्म भरणे चालू आहे आज आमच्या छोटेखानी बैठक झाली आणि आमच्या वरिष्ठाचा आदेश आल्यानंतर रिपब्लिकन सेना आणि शिवसेना शिंदे गट यांची बैठक घेऊन रिपब्लिकन सेना तर सर्व ताकदीने उतरणार आहे पण वरिष्ठाचा आदेश घेऊन आम्ही शिवसेना शिंदे गटाचे एकनाथजी शिंदे साहेब आणि आनंदराजे आंबेडकर साहेब यांचा आदेश आल्यानंतर जिल्हा लेवलला बैठक घेऊन तालुका लेवलला बैठक घेऊन आम्ही आपल्या उमेदवार आम्ही ठरवू